शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता ते समोरचा जे प्लॉट आहे का, हे ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. हा जे प्लॉट आहे का, हा प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश असा आहे माझा की हा व्हिडिओ बघितल्यानंतर किमान तुमच्या ह्या पाचटाचं काय महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता तुम्ही पाहू शकतात पूर्णच्या पूर्ण जी जमीन आहे का ती जमीन मुरुमाची. हे बघा, हे खाली रोडवर बघू शकतात पूर्ण मुरुम आणि छटाक अर्धी छटाक एक छटाक 10 ग्राम 20 ग्राम इथं काय सर्व दगड इथं. आणि दगडं असल्यामुळं इथं काय होतं, जास्त पाणी लागते ह्या जमिनीला, जास्त पाणी लागते. आणि त्या पाण्याची बचत करण्यासाठी हे ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. अतिशय तुम्हाला सांगतो, एक माळ रान म्हणलं तरी काय हरकत नाही बरं का ह्या जमिनीला. निव्वळ माळ रानावर दगडाची जमीन आहे, ह्याच्यामध्ये मुरुम आहे, म्हणजे मुरुमाड जमीन आहे, हलकी जमीन आहे. त्या जमिनीवर ड्रॅगन फ्रूटची लागण केलेली. लागण करून त्या शेतकरी दादानी ही जी पाचट आहे का, ही पाचट मी 2-3 वेळेस चक्रा झाल्या बघा. माझी मनापासून इच्छा होती की इथे एक व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवांना ह्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करावा. तर काय होतं, कधी मध्ये उशीर होतं आहे, कोणी सोबत असतं आहे, जाण्या येण्याची गडबड असती, तर बनवणं झालं नाही. मात्र ते टाईम आज मिळाला आहे, तर व्हिडिओ बनवायला लागलो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ह्या पाचट त्या दादाने विकत घेतली. काय असतं, कोणती बी गोष्ट जर आपल्यापाशी असली का, अगर आपल्यापाशी नाही तर आपल्याला त्या गोष्टीची हवस असते, आतुरता असते आपल्याला भेटण्याची. आणि जेव्हा आपल्यापाशी येते का तेव्हा त्याची हवस बी राहत नाही, आतुरता बी राहत नाही आणि त्याची किंमत बी राहत नाही. ह्या शेतकरी दादानी, आपलं शेत नाही बरं का, हे रोडवर एक शेत आहे, तर त्याचा व्हिडिओ बनवायला मी. ह्या शेतकरी दादानी पूर्णपणे पाचट विकत घेतली. त्याचे गट्टे भेटतात आपल्या मळ्यामध्ये येतात बघा ते गट्टे काढणारे, की ते काय करते तर फुकट भरून नेतात आणि आपल्याला त्याचं महत्त्व नाही, आपण त्यांच्या हवाली करून देतो. आणि तेच शेतकरी टेम्पोवाले ह्याच्यावाले इथं आणून ते गट्टे विकून त्याच्यापासून पैसा तयार करतात. अगर त्यांच्या उत्पन्नाचं साधन ते तयार करतात त्यांच्या आर्थिक बजेटसाठी. आणि आपण काय करतो, त्यांच्या हवाली करतो, नाही तर शून्य पैशाची गाडी टाकून देतो आणि बसतो बांधाच्या कडीनी लिंबाचे डाळे घेऊन, इकडे चेततं आहे का तिकडे चेततं आहे का, आणि पूर्णपणे त्याची राख होती. पण ह्या शेतकरी दादापाशी पाचट नाही. ह्या शेतकरी दादाला पाचटाचं खरंच महत्त्व आहे बरं का. 100% मार्क ह्या शेतकरी दादाला भेटते. तर आता ह्या पाचटाचं काय होणार आहे, ह्याच्या खाली ठिबक आहे बघा. मग जे काय थेंब थेंब पाणी पडणार आहे का, ते पाणी आहे तसंच जगवायला ह्याचं हे होणार आहे, म्हणजे उपयोग होणार आहे. ह्याच्यातून काय होणार आहे, पाण्याची जे ओल आहे का ती ओल उठणार नाही. आणि कालांतराने काय होणार आहे, ती ओल उठली नाही म्हणून पाण्याचा बचाव होणार आहे. आणि पाण्याचा बचाव होऊन ह्यांचं पीक आहे का, हे पीक तग धरणार आहे. तग धरून शेवटी काय होणार आहे, 12 महिन्यामध्ये ह्याचं काम झालं की ह्याचं एक सेंद्रिय खत आपल्या शेतीसाठी, ड्रॅगन फ्रूटसाठी होणार आहे. आणि परत पुन्हा पुढच्या वर्षी त्याच्यात ते दादा, शेतकरी दादा पाचट आणणार. एक तर खताचा फायदा होणार आहे, दुसरी गोष्ट पाण्याची बचत होणार आहे आणि जी जमीन डायरेक्ट सूर्यकिरण जी जमिनीवर पडून आपली जमीन जी खराब होणार आहे का, त्याच्यापासून एक फायदा होणार आहे. कारण सूर्यकिरण पडले की ते आपल्या पाचाटावर पडणार, ते जमिनीवर पडणार नाही तर. आणि असंख्य कोटी ह्या शेजाऱ्या पाजाऱ्याच्या जमिनीमधले जे जीवजंतू आहेत का, आपल्या शेतीसाठी काम करणारे, शेतीसाठी समजा वेगवेगळ्या जातीच्या बॅक्टेरिया असतात, पोटॅश विघळणाऱ्या बॅक्टेरिया, युरिया विघळणाऱ्या बॅक्टेरिया, त्या बॅक्टेरिया इथल्या तर जिवंत राहणारच, पण शेजाऱ्या पाजाऱ्याच्या येऊन सध्या इथं त्या रहिवासी होणार. कारण कशामुळं की त्याच्या खालचं जे वातावरण आहे का, आता मला इथं जाता येत नाही बघा, चौकून कुंपण आहे, 2 एकरचा प्लॉट असेल अंदाजे, त्याच्या खाली जे वातावरण आहे का ते वातावरण गार राहणार आहे, त्याच्यामध्ये थंडावा कायम राहणार आहे. गेल्या वर्षी ह्या शेतकरी दादापाशी मी 2-3 वर्षांनी बघतोय पाचट नव्हतं, तर अक्षरशः त्यांनी इथं बाजूलाच प्लॉट होता, पूर्ण त्या शेतकरी दादाचं विचारून घेतलं असन, गोळा करून आणलं होतं आणि असं असं थोडं थोडं म्हणजे ओली ओली त्याच्या खाली ठुलतं, म्हणजे एवढं भरपूर नव्हतं. आता ह्या वर्षी त्यांना लिंक लागली असेल कुठं, तर भरमसाठ पूर्ण जे माल आहे का, हे मधलं जे अंतर आहे का कमी जास्त आहे 8 ते 10 फूट असू शकतं आहे दोन्ही लाईनीच्या मधलं, आणि दोन्ही पोलच्या मधलं जे अंतर आहे का ते असू शकतं आहे बघा 4 ते 5 फूट, एक अंदाजे मी तुम्हाला ठोकताळा सांगायलो आहे. आणि जे माल आहे का, माल मधला जे वरम आहे का कमी जास्त 4 ते 5 फुटाचा असा उंच वरम आहे, पूर्ण त्यांनी झाकून दिलेला आहे. ह्याच्यामुळं आपल्या पाण्याची बचत आहे, आपल्या तणाची बचत आहे, त्याच्यापासून सेंद्रिय खत तयार होणार आहे. म्हणजे सांगावं तेवढे ह्याचे फायदे कमीच आहेत. आणि खरं महत्त्व ह्या माणसाला, हे शेतकरी दादा आहे का, या शेतकरी दादाला पाचटाचं महत्त्व आहे. आणि इतकाले पाचट आपल्यापाशी एक एक एकरमध्ये कमी जास्त 5-5 6-6 टन पाला निघत आहे ऊसाचा, 2 ते 2.5 टन प्युअर त्याचं सेंद्रिय खत तयार होतं आहे आणि आपण कवडी मोल भावाने त्याला फोकून देतो. तर शेतकरी बांधवांनो, म्हणजे एवढ्याले कामं करायची जरी डेअरिंग होत नसली तर थोडं थोडं करून डेअरिंग करा आणि त्याच्यातून अभ्यास घ्या, त्याच्यातून ह्या गोष्टी शिका, कारण येणाऱ्या काळासाठी ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्याला येणं आणि करणं काळाची गरज आहे बरं का. तर शेतकरी बांधवांनो, थांबतो, भेटू आपण अशीच काही ना काही नवीन माहिती घेऊन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.